देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदनाचं कुड्याचं पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं व्याजाना पैसा काढा कर्जाना पैसा काढा पावसाळा जवळ आला इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला वीस मिनिट लागतं इंजिनीयर मला भीतीचा फोटो लागतं नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे बिल काढून देत काय मोकळलाय तुमचा भ्रष्टाचार सीओ ला, ला पैसे द्यायचे तुम्हाला कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला विभागीय आयुक्ताला पैसे द्यायचे तुम्हाला का बीडीओ पैसे मागतय तुम्हाला शेतकऱ्याला कमांड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे म्हणून याच्या आणली शेतकऱ्याच्या वरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय फोटो करा घरकुलाला अडवू नका माय बापू घरकुल बांधणं शेतकऱ्याचं स्वप्न असत घरकुल बांधलं तर पैसे व्याय ना झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलोय आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त सीओ कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी दहा दहा वीस रुपये देणार आहे धन्यवाद घरा वगैरे जाते भरपूर बांधले इंजिनियर काय म्हणते सतरा जणांना पैसे टाकले बाकीचे दाबून काय म्हणते आम्हाला वीस मिनिटचा फोटो लागतो तरच आम्ही पैसे आणि घर आता कम्प्लीट झालं दोन चार महिने झाले आम्ही म्हणलं ग्रामसेवेचा ठराव देतो नाही म्हणते वीस मिनिटचा फोटो लागतो तरच पैसे टाकणार नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय <laughs> सांगितलं पंचवीस हजार दे म्हणते तुला पैसे टाकले लागेच आहे पहिला हप्ता सगळ्यांना दिले साठ जणांना पुणे तालुक्यात असा विषय झाला सेवक आणि इंजिनियर मिळून काय करते वीस वीस हजार रुपये मागते शेतकरी उदाहरण घ्यायला किंवा बांधून टाकलं तुम्ही द्यायला कमी वर पैसे जमा करून देतो दोन घंटे बसून आम्ही तिथं बसलो ते काय याय ना काय करा आमचे ठेवा जे पैसे तेवढे व्हिडिओ मॅडम पर्यंत पोहोचवा तेवढे आमचे पैसे कप